नमस्कार. आता अक्षय हा माहीला मंगळसूत्र घालणार तोच रमा तिथे येते आणि ते मंगळसूत्र खेचते आणि माहीला ढकलून देते आणि म्हणते, अक्षय फक्त ते मंगळसूत्र तू माझ्या गळ्यात घालू शकतोस, बाकी कोणाच्याही नाही. आता आपल्या रमाला बघून अक्षयला खूपच भारी वाटतं. आता माही लगेच पडलेली असते, ती उठते आणि रमाला म्हणते, कोण आहेस ग तू, इथे कशाला आलीस, चल निघ, हा माझा नवरा आहे, हा माझा अक्षय आहे. आता रमा म्हणते, ए गप्पा बस, हा माझा अक्षय आहे आणि मी खरी रमा आहे. तेव्हा माही म्हणते, मी खरी रमा आहे, तू कशावरून ग खरी रमा आहेस? त्यानंतर रमा म्हणते, हो का, मी कशावरून रमा आहे? अगं मी खरी आहे म्हणून मी रमा आहे, मी कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा आता माही म्हणते, गप्पा बस अक्षय, हिच्याकडे लक्ष देऊ नकोस, ही एक नंबरची खोटारडी आहे, हिने बघितलंस ना मला येऊन कसं ढकललं, अरे ही रमा नाही आहे तुझी, तू घाल माझ्या गळ्यात मंगळसूत्र, घाल घाल असं म्हणत असते. तेव्हा रमाला राग येतो. रमा माईच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याकडून मंगळसूत्र घालून घेण्याची? अगं मी त्याची बायको जिवंत आहे, मी असं होऊ देईल का? मी कोणाच्याही गळ्यात माझ्या नवऱ्याला मंगळसूत्र नाही घालू देणार. तू कोण आहेस त्याला सांगणारी मंगळसूत्र घाल म्हणून? आता अक्षय जोरात ओरडतो, स्टॉप it, थांबा, काय चाललंय तुमचं हे आणि तुम्ही का भांडताय आणि तू कोण आहेस? तेव्हा आपली खरी रमा म्हणते, अक्षय अक्षय तू मला ओळखलं नाहीस, मी तुझी रमा, अरे मी तुझी खरी रमा. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, मग तू खरी रमा आहेस, मग ही कोण आहे? तेव्हा माही म्हणते, अक्षय हिच्यावर विश्वास ठेवू नकोस, ही खोटं बोलते, मी तुझी खरी रमा. आता मात्र अक्षयला काय करावं समजत नाही. आता दोन दोन रमांना बघून अक्षय गोंधळून जातो आणि म्हणतो, मला एकीकीने सांगा, मी कशावरून ओळखायचं की माझी खरी रमा कोण आहे ते मला चांगलंच माहीत आहे, तरीसुद्धा मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे माझी खरी रमा कोण आहे. असं म्हणताच माही घाबरते. माही मनात म्हणते, हा कसं ओळखू शकतो स्वतःच्या रमाला? तो तर म्हणतो की तो त्याच्या रमाला लगेच ओळखू शकतो, तसा त्याच्याकडे पुरावा आहे, पण हा याच्याकडे काय पुरावा असेल? मला तर आता याच्याबद्दल सगळंच माहीत आहे. तेव्हा लगेच खरी रमा म्हणते, अक्षय अक्षय तुला असं काही करायची गरज नाही आहे, मीच तुझी खरी रमा आहे. तेव्हा माही म्हणते, ए गप्पा बस, सांगितलं ना मी याची खरी रमा आहे, तू मध्ये बोलू नकोस. आता दोघींची भांडणं चालू असतात आणि तिथे सगळे मुकादम येतात. आता सगळ्यांना आपल्या खऱ्या रमाला बघून मोठा धक्काच बसतो, म्हणजे ही जिवंत आहे तर, असे विचार करतात. त्यानंतर आता माही अक्षयच्या बाजूला जाऊन उभी राहते आणि त्याचा हात हातात घेते. खरी रमासुद्धा जाऊन अक्षयच्या बाजूला उभी राहते आणि त्याचा हात हातात घेते. तेव्हा मुकादम म्हणतात, काय चाललंय हे? अक्षयच्या दोन दोन बायका, यातली खरी रमा कोण, कशी ओळखायची? आता मुकादमांना सुद्धा धक्का बसलेला असतो. सीमा म्हणते, आपल्याला माहीत आहे ना ही माही आहे, म्हणजे ही आत्ता आलेली आपली खरी रमा आहे.
पण ही असेल का खरी रमा, कशावरून, असं शशिकांत विचारतो. आता सगळंच कन्फ्युजन असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.